बघा किती पाऊस लागतोय. आणि आता आपण आलोय गाडीवर, वाटूळला चाललोय. आणि ST आता वरती गेले, ती कधी पण येईल खालती. आता तिकडून ST येईल, पण कधी येईल ते सांगता येत नाही, अजून आली नाही. Lanja, Shiravali Lanja ST आलेली आहे. तर चला आज STमध्ये चढूया. चला चला, ST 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 ST. आता वाजलेत 11:15 आणि दुपारची ST 1 वाजेपर्यंत येईल. तर इतका टाईम थांबून काय करायचं, तर म्हटलं चला चालत जाऊया आता. आता आपण चालत चालत जातोय. हा बघा किती रस्ता चांगला आहे, एकदम प्लेन, नवीन झाला आहे त्यामुळं एकदम व्यवस्थित आहे. मुंबई गोवा हायवेला मागे पडेल असं झालं आहे. मुंबई गोव्याची अवस्था बघता म्हणजे खड्डे भरपूर प्रमाणात आहे, काम पूर्ण नाही झालं आहे. त्यापेक्षा तरी हा रस्ता मग काम ओके होऊन कर पूर्ण व्यवस्थित आहे, एकदम प्लेन, कसलंच टेन्शन नाही मध्ये. तर मी आलो होतो केस कापायला, तर बघा केस कापलेत आणि आता घरी चाललो आहे चालत चालत, कारण 1 वाजेपर्यंत थांबण्यापेक्षा आपण तोपर्यंत घरी पोचू म्हणून चालत चालत चाललो आहे. बघू शकता केस कापून झालेत, वाटलं तर आपण निघालो आहे घरी. पाऊस खूप आहे त्यामुळं मगाशी बराच पडत होता वाटोळात उतरलो तेव्हा, आता जरा थांबला आहे. तर तो पाऊस पडत होता तोपर्यंत आपली सर्व कामं झालेली आहेत आणि आता थांबला आहे तर म्हटलं चला चालतच निघूया, कारण गाडी 1 वाजेपर्यंत येणार आहे तशी पण, तर तोपर्यंत आपण घरी पोचू. आणि चालत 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 तुम्हाला पण दाखवतो रोड आपला. आता मागे बघू शकता तुम्ही, एवढं आपण चालत आलो आहे अजूनपर्यंत. आणि हे बघा पुढे हे इथं आहे कडेकरवाडी. इथे रोड आतमध्ये कडेकरवाडीमध्ये गेला, वाटोलची एक वाडी आहे आणि आपण इथून पुढे चाललो. आता हे आपली चिंचेची घाटी आपल्याला चालू होते इथपासून. हा बघा आता इथपासून आपली चिंचेची घाटी चालू झाली आहे. आणि हे बघा इकडे नजारा बघा, नजारा हा बघा कसा सह्याद्री पूर्ण दिसतोय, सह्याद्रीच्या डोंगररांगा. आणि मस्तपैकी हिरवळ बघा, पावसाळ्यातील हिरवळ. हे कोकणातलं सुख आहे बघा, किती हिरवळ आणि काय निसर्ग एकदम. तर ही कुत्री आपल्या पाठूनच येते, इकडचीच कोणाची तरी आहे, कारण पट्टा आहे गळ्यात, कोणीतरी बाळगलेली आहे ती. पाळीव आहे, पाळीव. तर आता आपण आलो आहे पुढे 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 आणि पाऊस येतोय वाटतं जोराचा. पाऊस जरा थांब, आपण चालतोय ना. तर आपण आता इथे आलो आहे बेळाचे कोंड. हा पुढे रस्ता बेळाच्या कोंडात गेला आहे आणि हा खालती उतार लागला आता पूर्ण. हा इकडून असा बेळाच्या कोंडात रस्ता गेला आहे. वाटूलची एक वाडी आहे आणि आपण आता इकडून चाललो आहे. हा रस्ता दाभोळेपर्यंत झालेला आहे, watul ते दाभोळे असा. आणि आता ही वळणं वळणं आहेत आणि उतार आहे. पहिला एकदम म्हणजे रुंद छोटा होता रस्ता, आता हे काम केल्यावर जरा मोठं केलं आहे, दोन पदरीकरण. नाही, पहिला एकदम छोटा रस्ता होता हा बघा, आता एवढं मोठं रुंदीकरण झालेलं आहे या रस्त्याचं. गेल्या वर्षीच काम पूर्ण झालं आहे, पाहू शकता. अरे वा, हा बघा, आणि इथे पाणी पडतंय बघा कसं. हे बघा, इथे भांबेड 10 किलोमीटर आहे, भांबेड 10 किलोमीटर. पहिला हा छोटा होता रस्ता, आता हे गेल्या वर्षीच काम पूर्ण झालं आहे या रस्त्याचं. आणि तुम्हाला सांगतो, बाईकवाल्याने कुत्रे दिसले की आधी स्लो करा, कारण आता हे बाईकवर धावत गेले होती, त्यामुळे सांगतोय. आणि आता आपण चालतोय रोडने. तर हा बघा, या उतारातून आता आपण आलोय खालती, घाटी पार केली आपण आता. जेव्हा आम्ही शाळेत म्हणजे हायस्कूलला किंवा कॉलेजला जायचो ना, त्या टायमिंगच्या ह्या घाटातील बऱ्याच आठवणी बऱ्याच लोकांच्या असतील त्या घाटीत.
कारण ही एवढी घाटी छोटी होती की सायकल वगैरे चालवायला ह्याच घाटीत जरा भीती वाटायची, कारण पुढं एकदम वळणं होती भरपूर आणि गाड्या पण अचानक यायच्या, खडी वगैरे यायची रस्त्यावरती. पण आता तसं काही नाही आहे. आता एकदम रस्ता एकदम क्लीन आहे, व्यवस्थित आहे. स्लिप होण्याची पण काही चान्सेस नाही आहेत जास्त. गाड्या स्लिप व्हायच्या, रस्ते खडी खडी असायची, खड्डे असायचे त्यातून, तेव्हा ही घाटी जरा डेंजर होती. आता एवढं काय वाटणार नाही, कारण आता चांगला रस्ता झाला आहे. आता आपण आलो आहे पुलावरती. अरे कुत्री आली धावत धावत. अरे, इथं पाणी आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा कसं पाणी जाते खालती वाहत. तर आपण ह्या बाजूला बघूया. हा बघा कसं दिसतंय. ह्या म्हणजे हा आमच्या इकडे पर्याय किंवा व्हाळ बोलतात, तर ह्याचा फुगीचा पर्याय असं नाव ठेवलेलं आहे. कारण इकडून नदी आहे, इथून अशी नदी आहे आणि जेव्हा तिकडून वरून नदीचं पाणी येतं जोरात, तेव्हा हे पाणी आहे ना नदी आतमध्ये घेत नाही आणि त्यावेळी पूर्ण इकडे फूग मारते पूर्ण, म्हणजे एकदम पाणी पूर्ण भरतं. हे पाणी नदीच्या आतमध्ये जातच नाही, तेव्हा इकडे फूग मारते पूर्ण. पण एक वैशिष्ट्य आहे की ही फूग जास्त 1-2 दिवस राहत नाही, राहिली तरी जास्तीत जास्त 3-4 तास, 3-4 तासामध्ये पूर्ण क्लिअर होते. कारण हे आपलं कोकणाचं एक वैशिष्ट्य आहे आमच्या इकडचं तरी, कारण साचून पाणी राहत नाही, लगेच जातं. त्यामुळं व्हाळातून नदीतून वाहून जाण्याचा म्हणजे वाहून जाण्याची शक्यता जास्त असते, कारण पाणी लगेच कमी होते, लगेच वाढतं. त्यामुळे नदी किंवा असे पाण्याच्या ठिकाणी जाताना सावधगिरी बाळगणं हे गरजेचं असतं. हिला काय झालं समजत नाही. फोर व्हीलर आली, टू व्हीलर आली की मध्ये मध्ये जाते त्यांच्या. एखादा जर सावध नसेल गाडीवाला जर एखादा सावध नसेल ना तर ठोकू शकतो हिला. आणि जेव्हा फूग मारते ना ते हे सगळं पाण्याखाली असतं, ही जागा पूर्ण एवढ्या प्रमाणात असतं. हा कुत्रा प्रत्येक गाडीच्या अंगावर जाते म्हणजे काय समजत नाही.
तो गाडीवाला म्हणतो, कारण पुढच्या गाडीच्या अंगावरती गेला होता हा, पाठनं धावत होते कुत्री, पाठच्या गाडीवाला लगेच स्लो झाला, कारण त्याला अंदाज आला की हे कुत्रा गाडीवर धावतोय, अंगावर येतोय गाडीच्या. अरे पण तो हाय कुणाचा, आपल्यावरती चिंचेच्या घाटीत भेटला, तिथपासून इथे Shiravali फाट्यावर आलो आहे आपण आता, तिथपर्यंत तो आपल्यासोबत आला आहे. म्हणजे अरे कुत्री आहे, कुत्रा नाही सॉरी, कुत्री आहे, ती आली आहे आपल्या इथपर्यंत आपल्यासोबत. अरे वा, तो डंपर आपल्या शिरवलीमध्ये गेला आहे वरती, नाही इथे काम चालू आहे, शिरवलीमध्ये नाही गेला आहे तो, इथे काहीतरी काम करतायत. अरे पण ही सगळ्याच गाडीवरती जात नाही आहे, काही काही गाडींवरच जाते आहे धावत, कारण मधीच बाईकवाले पण भरपूर जात आहेत, त्यांच्या अंगावर जात नाही, पण काही बाईक आहेत ना त्यांच्या अंगावरती जाते ती धावत. हे बघा आपलं Shiravali, आणि इथून आपली अशी Shiravali, या साईडला Shiravali, ते बघा बाईक गेली ना आता, ती Shiravali. चल बाय बाय, तू जा कुठं ती, आपण चाललो आता. मला असं वाटतंय की ही काही काही गाड्यांच्या अंगावरती जाते ना, त्याचं एक कारण असू शकतं, कारण आपण गाडी कुठं पण उभी करतो आणि कुत्रे असतात ते कार्यक्रम करतात, त्याचा वास ह्यांना येतो, तेव्हा ते त्यांना वाटतं की कोणतरी कुत्रा किंवा काहीतरी असेल म्हणून ते धावतात अंगावरती त्या गाडीच्या. हा बघा Shiravali फाटाला कोण येते काय नाही, चला. आणि हे आमची Shiravali. तर आता आपण Shiravali फाट्यावर आतमध्ये झालोय आणि चाललोय. हे काय, हे इथे काम चालू आहे त्यामुळे आवाज भरपूर येतोय. तर ही कुत्री काय आपल्याला सोडत नाही वाटतं, कुठपर्यंत जाते बघूया. आणि ह्याचं घर पण याच वाटेत कुठेतरी असू शकतं. तर आता आपण बघितलं ना मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, त्या योजनेतून हा रस्ता होणार आहे. तर ह्याचं अर्धं काम झालं आहे, म्हणजे यावर्षी मोऱ्या वगैरे घालून झालेत, पूल कुठं बांधायचं असेल मोऱ्या त्या झालेल्या आहेत, आणि आता काम पुढं होईल, पुढच्या वर्षी होईल पूर्ण. तर आता वाजलेत 11:45 आणि 11:45पर्यंत आपण Shiravali फाट्यावरती पोचलो आहे. वाटूळपासून आपल्याला इथे येईपर्यंत अर्धा तास गेला, कारण आपण मध्ये मध्ये थांबून करे शूट करत होतो, त्यामुळं पुलावर थोडं थांबलो आपण 5 मिनटं तरी बघत तिथं तिथं होतो, त्यामुळे आपल्याला अर्धा तास लागला आहे इथे येईपर्यंत. तर बघूया आता घरी जाईपर्यंत आपल्याला किती टाईम लागते अजून. तसं चालत रेग्युलर चालत गेलं तर पोचू शकतो आपण, एका तासात आरामात पोचतो. तर आज बघूया आपण किती तासात पोचतोय.
आता आपण आलोय पुढे. तर हा बघा, हा रोड दिसतोय. तर मे महिन्यातून काम चालू होतं ह्या मोरीचं, तेव्हा ही गाड्या इकडून जात होत्या मेमध्ये. मेमध्ये म्हणजे पाऊस पडेपर्यंत होतं काम चालू. हां, तेव्हा मग इथून बंद होतं, कारण हे काम चालू होतं, काम करत होते इथे या ठिकाणी. इथं तर इकडून गाड्या काढल्या होत्या. हे बघा, आणि हे नवीन मोरी घातलेली आहे इथे रस्त्यावरती. पाणी जाते. आणि हे बघा इकडे पाणी वाहते, पण ते अर्धी भरली, पूर्ण माती आले वाहत. जुन्या मोरीचे पाईप आहेत वाटतं. हां, या वाटेने इकडे आपण, मी एकदा गेलो होतो vilavade बोद्धवाडीला. हां, तर या वाटेने असं गेलं की इकडे vilavade बोद्धवाडीत जाता येतं. हे बघा, आता पुढची एक मोरी आले, इथं पण काम झालेलं आहे. हा बघा, इकडून डायव्हर्जन दिलं होतं आणि हा इथे रोडचं काम म्हणजे मोरीचं काम झालं होतं. चालत निघालो आहे तिथपासून छत्रीचा वापर नाही केला आहे आपण, कारण पाऊस थांबला आहे तसा म्हटलं तर बारीक बारीक फक्त गळतोय, तर एवढं काय वाटत नाही आहे छत्री उघडावी अशी. तर तुम्हाला दाखवतो आता ही मोरी, ह्या मोरीला किती पाणी येते बघा. हे बघा, ह्या कॉर्नरने अजून नवीन नवीन काम आहे, तर माती दबते खालती. हे बघा पाण्याचा प्रवाह किती आहे. एक छोटी वालीच आहे इथं. चला, पाऊस येतोय असं वाटतंय जरा जरा, तर आपण लवकर लवकर पाय उचलूया आणि जाऊया, नाही तर पूर्ण भिजाय होय. हे बघा, हे रोडवर पाणी बघा किती आहे. ते पण सगळं पूर्ण उमलट आहे वाटतं, वरती उपलट आहे, त्यामुळे सगळं पाणी येते. किती पाणी वाहतंय बघा, आणि एकदम स्वच्छ पाणी आहे. आणि खालचे दगड पूर्ण दिसत आहेत बघा. आणि हे बघा पाणी बघा किती आहे.
आणि पुढची मोरी तिथं आहे, पण ह्या पाण्याला इकडे रस्ता क्रॉस करण्यासाठी काही मोरी वगैरे नाही दिसत आहे. जर इथे रस्ता उंच केला तरच त्या मोरीपर्यंत पाणी जाईल इथून गटारातून, नाहीतर हे सगळं रस्त्यावरच पाणी राहणार इथे, पुन्हा रस्ता खराब. तर त्या पाण्यापासूनची ही समोरची मोरी आहे, पण त्या पाण्याला इथं ये, हे बघा या ठिकाणी पाणीच नाही आणि जिथे पाणी आहे तिथं मोरी नाही आहे. हे बघा हे कुरटं बिरटं काहीतरी आहे, पूर्ण खराब झालं आहे ते आता. इथून फक्त पाऊस पडेल तेव्हाच पाणी येते, डेली पाणी नाही आहे. पण ते पाणी जर डेली आहे मग ते तिथून पाणी इथे येईपर्यंत म्हणजे इथे खड्डा आहे तो तिथून रस्ता उंच झाला तर ते पाणी इथे येईल गटर लाईन इथून, नाहीतर ते तिथंच आहे. आणि हा बघा पूर्ण व्हाल आहे इथे, आपला Shiravali तून आला आहे वरतून खालती. याचा डायव्हर्जन कुठून दिला होता? हां वरतून, तेव्हा तिथून वरतून डायव्हर्जन दिला होता याचा. अरे पण तुझं काय, अरे तू जा कुठे तर तुझ्या घरी. आणि आता ही पुढची मोरी आहे इथे, आणि इथे पाणी बाकी किती वाहतंय. आणि आता आपण पुढे आलोय. तर हे बघा या इथून डायव्हर्जन दिला होता वाटतं, हां इथूनच दिला होता पूर्ण भाग. हे बघा किती पाणी येतंय. आणि या ठिकाणी आहे ना आता पहिल्यासारखं राहिला नाही, नाही तर पहिल्या इथे ना मासे चढताना दिसायचे, आता हे जरा वेगळं झालंय. आता पण मासे चढतील इथं. हा, इथे पूर्ण असा उंच कड्यासारखं वाटायचं पहिलं, आता एवढं वाटत नाही. पाण्याचा फोर्स बघा किती आहे.
आता आपण आलोय vilavade सुतारवाडी. इथे वरती सुतारवाडी आहे. आता ही एक अजून मोरी नवीन बांधली आहे. आता हा रस्ता कधी होतो ह्याचीच वाट बघतोय आपण सर्व. हा इकडे सुतारवाडीत गेला रस्ता. आपल्याला इथून पुढे जायचं आहे, म्हणजे आपण शिरवलीत जाणार. अजून आपण आता वाटूळ झालं, हे vilavade आहे आणि आपण शिरवलीत जाणार आहेत. हे आता गटार लाईन मोठी केल्यामुळे पाणी साचून राहिलं आहे, नाही तर इथे पहिले पाणी रस्त्यावरूनच वाहतं इथं पाणी जास्त असेल तर. इथे मोरी आहे पण तिथे जातं आहे की नाही काय माहिती, पूर्ण साचूनच आहे पाणी बघा. यात मासे बिसे आहेत की काय फिरतायत. इथे एक मोरी आहे. हां, हे बघा पाणी इथून जात नाही का, इथे अडकलं आहे पाणी. हे क्लिअर केलं की पाणी जाईल इथे. अजून पूर्ण रस्त्याचं काम अर्धवट स्थितीत आहे, म्हणजे पूर्ण मोऱ्या पण व्यवस्थित झालेल्या नाहीत अजून, असं कंप्लीट पूर्ण असं वाटतंय, कारण गटार लाईन वगैरे राहिलेली आहे, त्यामुळे पाणी अजून कुठूनही कसं पण जातं आहे. बघू आता पुढच्या वर्षी रस्ता कंप्लीट झाला की कसं होतं आहे ते. तर आता आपण आलो आहे पुढे, इकडे वरती सुतारवाडी आहे आणि हे बघा आता आपण शिरवलीमध्ये एंटर करणार तिथे. तर तुम्ही लेवल बघा, पहिले इथे मोरी होती आणि हा रोड आहे ना, हा खालचा रोड, तीच लेवल होती. आणि आता हाईट बघा किती झाले, पूर्ण हाईट वाढवले आणि मोरीचा पूल झालाय बघा. इथून डायव्हर्जन दिलं होतं खालतून.
हे बघा इथे हाईट उंच केलं आहे बघा. इकडे सुतारवाडी आहे, ही इथे विहीर आहे. हे बघा पुलाची हाईट किती वाढवली बघू शकता. पहिली ही मोरी होती आणि छोटा होता आणि पाऊस भरपूर पडला की इकडून येणारं पाणी सगळं मोरीच्या वरतून जायचं, त्यामुळं गाड्या पण इकडून तिकडून पास होत नव्हत्या. त्यामुळे आत्ता मस्तपैकी मोठा पूल झालेला आहे. बघू शकता हाईट किती आहे. हे बघा हा इकडून वरून येतो. जे आपण गणपतीच्या आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओ बघितला असेल गणपती विसर्जनाच्या, तर आपण ह्या वालालाच विसर्जन करतो. तो तिकडून असा व्हाळ येतो खालती. हा बघा इथे जॉईन होतो. हा इकडून येणारा वाल आणि तो तिकडून वरतून येतो मार्गावर. आपण बघा तिकडे जांगल देवाचं मंदिर होतं, दहीहंडीचे व्हिडिओ बघितले असेल मागच्या, तर तुम्हाला माहीत असतील. तर तो जो तिकडून व्हाळ येतो ना तो हा आहे. बघा किती मोठा केला आहे पूल. आता पहिले छोटी मोरी होती. हे बघा हे ते पाईप असणार मोरीचे नाले पहिले जुने, आणि आता नवीन पूल. आता आपण शिरवलीमध्ये आलो आहे. पुलाच्या तिकडे vilavade आणि Shiravali. आता शिरवलीची सीमा चालू झालेली आहे, तर बघू शकता आता आपण शिरवलीमध्ये चालतोय, आपल्या गावामध्ये आलेलो आहोत. तर चला आता आपल्या जायचं घरी, बराच उशीर झाला आहे. बघू आता किती वाजलेत आधी ते. व्हिडिओ करत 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 आपण इथपर्यंत आता 12:15 झालेले आहेत. म्हणजे आपला पूर्ण 1 तास गेला आहे सुतारवाडीपर्यंत येईपर्यंत. म्हणजे आपण खूप स्लो चालतोय व्हिडिओ करत करत करत. अरे पण ह्याचं काय, कुठं चालली ही कुत्री, काही समजत नाही कुठपर्यंत आपल्यासोबत येते. मग ती आपापल्या घरी जाऊन देते. तर चला आता आपण मोबाईल ठेवतो जरा. आता आपला जांसवाडीचा चढावर लागणार आहे आणि चढावरून चालत जायचं आहे. आणि आता लवकर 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 चालत आपण जाऊया वरती, नाहीतर आपल्याला Shiravali ST येऊन पाठवून भेटायची इथे चालता चालता. तर चला, तर हा बघा मान्याचं कोंड, watul मान्याचं कोंड. तर watul इथे ह्या इथं वरती watul मान्याचं कोंड म्हणजे चव्हाणवाडी आहे इथे. आणि हा आपला आता जांसवाडी चालू होते इथून वरती.
म्हणजे तुम्ही बघा, या साईडला ते vilavade आहे, हे Shiravali आहे आणि हा watul आहे. या म्हणजे ह्या व्हाळाच्या पलीकडे watul, ह्या व्हाळाच्या पलीकडे vilavade आणि आपण चालते मधून आता शिरवलीमध्ये. आता सुरू झाला आहे जाणसवाडीचा चढाव. आता इथपासून पूर्ण चढावच चढाव आहे. एवढा आता मोठा चढाव चढायचा आहे आपल्याला. अरे पण ह्या अरे कुत्री कोणाची आहे आणि कुठून आले कशी काय तेच समजत नाही, तर जातच नाही. हे बघा, पूर्ण चढाव आहे. तर आता आपण जाणसवाडी क्रॉस केले. इथे जाणसवाडीचा स्टॉप आहे मागे बघतोय तुम्ही, आणि आपण जाणसवाडी क्रॉस करून आलोय. थोडा थोडा घाम पण येतोय कारण चालतोय आपण आता स्पीडने. आता आपण चाललोय. आता हा एवढा चढाव बाकी आहे, मग आपण वरती जाऊ. रोडचं ही साईड आणि ही साईड एकदम निमुळती आहे, म्हणजे छोटी आहे. रोड फक्त आहे तेवढाच. रोडच्या बाहेर जर गाडी गेली की गेली खालती. तर ह्या रस्त्याचं इथे तरी रुंदीकरण व्हायलाच पाहिजे होतं, कारण एकदम रस्ता छोटा आहे एकदम. या साईडला पण जागा नाही, या साईडला पण जागा नाही. दोन गाड्या जर आल्या तर काही होत नाही, एकाला रिटर्न तरी मागे जावं लागतं, नाही तर काहीतरी जागाच नाही बाजूला होती. आता ही यंदा थोडी वाढवलं इथे. आणि हे बघा इकडे पूर्ण हा पहिला पूर्ण माल असा मोकळा दिसायचा, पण आता जरा झाडं बिडं असं जंगल झालं, कारण वापर नाही जास्त कुणाचा. पहिले इकडून गुरं चरताना दिसायची सगळी, आता लोकांनी गुरं कमी केलेत, त्यामुळं आता हा पूर्ण जंगल जंगल वाटतंय. हा पूर्ण मोकळा माल होता. हां, तर तुम्हाला मी बोललो ना, तो व्हाळ तिकडून आला आहे त्या साईडचा. ते दहीहंडी तिकडे होती त्या मंदिरात, किंवा जत्रा भरली ती व्हिडिओ बघितला असेल ना, मार्गावरची जत्रा, तर त्या साईडने तिकडून तो येतो. आणि आता आपण वरती चालत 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 आता रोडनेच जायचं आहे आपल्याला.
तर फायनली मी घरी पोचलो आहे, कारण आपल्याला तिथं एक बाईक भेटली, तर बाईकने आलो आहे आपण घरी, डायरेक्ट घरपोच इथं खाली रोडवर. तर चला.